नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक आणि अचलपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बच्चू कडू महायुतीत आहेत, परंतु लोकसभा निवडणुकीत त्यांनी महायुतीच्या विरोधात भूमिका घेतली होती. आता बच्चू कडू यांनी भारतीय जनता पक्षावर जोरदार हल्लाबोल केला आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गेम भाजपने केला. अमरावतीत सर्व नवनीत राणा यांच्या विरोधात होते. त्यानंतरही शिवसेनेच्या या जागेवर नवनीत राणा यांना उमेदवारी दिली गेली. शिवसेनेच्या सोबत राहून भाजपने असे करणे योग्य नाही. काही प्रमाणात एकनाथ शिंदे यांचा गेम झालाच आहे, असा हल्ला बच्चू कडू यांनी नवनीत राणा यांच्यावर केला आहे. दरम्यान भाजप काहीही करू शकते. उद्या ते एकनाथ शिंदे यांना पण म्हणतील या मतदारसंघात उभे राहू नका, त्याऐवजी या मतदारसंघात उभे राहा. त्यांच्याकडे सत्ता आहे तर ते काहीही करतील. अमरावती भाजपचे कार्यकर्ते म्हणत होते तरी अमरावतीमध्ये उमेदवार बदलला नाही, असे बच्चू कडू यांनी म्हटले आहे. उमेदवार एकनाथ शिंदे साहेबांचे आणि उमेदवारी द्यायची की नाही हे भाजप ठरवत होते. हा अफलातून कारभार आहे. अजित पवार यांचे उमेदवार देखील भाजपने ठरवले, असे त्यांनी म्हटले आहे. एवढेच नाही तर बच्चू कडू यांनी अमरावतीत ग्रामीणचे पोलीस अधीक्षकांना पत्र दिले आहे. या पत्रात आपल्या जीवाला धोका असल्याचे त्यांनी म्हटले आहे. त्या पत्रात म्हटले आहे की माझा अपघात झाला असे नागरिकांचे फोन मला येत आहे. या संदर्भात अफवा पसरवल्या जात आहेत. या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितांवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्याची मागणी बच्चू कडू यांनी केली आहे. सध्या बच्चू कडू यांना पोलिसांची वाय प्लस सुरक्षा आहे. दरम्यान बच्चू कडू यांनी जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षकांना लिहिलेल्या पत्रात म्हटले की एका माणसाने भाजीपाला विक्रेत्याला सांगितले की मी शिंदे साहेबांचा कट्टर कार्यकर्ता आहे. मी गडचिरोली येथे राहत असून माझे नक्षलवाद्यांशी नजीकचे संबंध आहे. बच्चू कडू याला पाहून घेऊ. शिंदे स्वतः बच्चू कडूला संपवणार आहे. बच्चू कडू म्हणजे काहीच नाही. बच्चू कडूला पाहून घेऊ, अशी धमकी दिल्याचे बच्चू कडू यांनी पत्रात म्हटले आहे. मौका देख के बच्चू कडू को चौका मारेंगे, असे त्यांनी म्हटले आहे. मात्र या प्रकरणात काय तथ्य आहे हे पोलिसांनी पाहावं आणि या संदर्भात कारवाई करावी, अशी मागणी बच्चू कडू यांनी यावेळी केली आहे.